नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यातील आंबेगाव बुद्रुक येथे साकारत असलेल्या शिवसृष्टीच्या तिसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन येत्या शुक्रवारी म्हणजेच सहा जून रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. केंद्रीय सांस्कृतिक व पर्यटन मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा शिवसृष्टी येथे संपन्न होईल, अशी माहिती प्रतिष्ठानचे विश्वस्त आणि शिवसृष्टी प्रकल्पाचे अध्यक्ष जगदीश कदम यांनी दिली आहे. पुण्यातील अर्थसंवाद, सहकार भारती आणि ग्लोबल इंडियन ओरिजिन नेटवर्क यांच्यातर्फे आठ जूनला शेरटन ग्रँड येथे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत banking and M S M E sector conclave दोन हजार पंचवीस या एकदिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. ही राष्ट्रीय परिषद सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी मार्गदर्शक ठरणार असल्याची माहिती सहकार भारतीने पत्रकार परिषदेत दिली आहे. प्लास्टिकच्या विघटनावर जगभर संशोधन सुरू आहे. जीवाणू आणि बुरशी हे दोन सूक्ष्मजीव मृत सजीवांचे मातीमध्ये विघटन करतात, पण प्लास्टिकचे विघटन होत नाही. काळानुरूप काही सूक्ष्मजीव स्वतःमध्येही बदल करतात. त्याच संकल्पनेचा आधार घेऊन सोलापूर विद्यापीठातील अभ्यासक पंकज सुतकर यांनी प्लास्टिक खाणाऱ्या जीवाणूचा शोध लावलाय. पर्यावरणासाठी हे एक क्रांतिकारी संशोधन ठरले असून सुतकर यांनी आतापर्यंत दहा विविध प्रकारचे जीवाणू शोधले आहेत. त्या संदर्भातील दोन पेटेंट देखील नोंदवले आहेत. ऑपरेशन सिंदूरला सन्मानित करण्यासाठी गुजरात सरकार कच्छ जिल्ह्यात भुज शहराजवळ सिंदूर वन उभं करणार आहे. हे वन पंतप्रधान मोदींनी अलीकडेच ज्या ठिकाणी सभा घेतली त्या ठिकाणी बांधले जाईल. दोन हजार सत्तावीस पर्यंत निर्माण होणाऱ्या या स्मृतिवनात पर्यटकांना एस चारशे, I N S Vikrant रायफेलच्या प्रतिकृती पाहता येणार आहेत. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता या महिन्यात जारी केला जाऊ शकतो. पीएम किसान योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी दोन हजार दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जातो. या योजनेअंतर्गत लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना वर्षातून प्रत्येकी दोन हजार रुपयांचे तीन हप्ते असे सहा हजार रुपये दिले जाणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीची बैठक कालपासून सुरू झाली आहे. तज्ज्ञांच्या मते चलनविषयक धोरण समिती यावेळी ही रेपो दरात शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपात करू शकते. म्हणजेच येत्या काळात कर्ज स्वस्त होऊ शकतात. सहा जून रोजी सकाळी दहा वाजता आरबीआय गव्हर्नर संजय मल्होत्रा या बैठकीत घेतलेल्या निर्णयांची माहिती देणार आहेत. कर्ज स्वस्त होणार असल्यानं या निर्णयाकडे व्यापारी आणि सामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय.
नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या महिला गटात दोन वेळा जागतिक रॅपिड चॅम्पियन असणारी कोनेरू हम्पी अव्वल स्थानावर आहे. भारतीय ग्रँडमास्टर हम्पीनं आठव्या फेरीत स्पॅनिश मास्टर सारा खादेमचा पराभव केलाय. या विजयासह ती पॉइंट्स टेबलमध्ये अव्वल स्थानावर आली आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं आयोजित महाराष्ट्र प्रीमियर लीग आणि वुमन्स प्रीमियर लीगची सुरुवात गहुंजे येथील आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर काल दिमाखात झाली आहे. उद्घाटनानंतर पहलगाम हल्ल्यातील शहीद पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर अभिनेत्री चित्रांगदा सिंग आणि कलाकारांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केलंय. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.